नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ तर व्हिडिओ बनवायचा आहे. तर आज आहे गुरुवार, तर म्हटलं चला दिवाळीच्या साड्या, पण अजून गौराई गणपतीला साड्या घेतलेल्या, खूप साड्या पडल्यात आणि ब्लाऊज नाही त्याच्यावर. आता आलेली आहे संक्रांत, तर संक्रांतीसाठी ब्लाऊज लागतील आणि चांगल्या साड्या आहेत, त्यामुळे मी काही घरी शिवत नाही. मी पण शिवते घरी ब्लाऊज, पण एवढे जास्त मला येत नाही डिझाईनचे. असे सिम्पल साड्याचे, साध्या साड्याचे, रोजच्या साड्यावरचे ब्लाऊज मी छान शिवते, पण असे गळे वगैरे काढून एवढे येत नाही जास्त. तर म्हटलं चला बघावेत कोणत्या कोणत्या साड्या आहेत त्यात, आणि साड्या पण तुम्हाला दाखवावं म्हटलं दिवाळीच्या, की लेट झालं पण साड्या चला म्हटलं पिकोला टाकता येईल, त्यासाठी काढले, त्यानिमित्ताने एक व्हिडिओ पण करता येईल म्हटलं. तर हे पण साडी बघा, ही साडी मी भोसरीत घेतलेली आहे की आपली दिदी तिथे गेली होती, तिचं ढवाळ जेवण होतं त्यावेळेस तिथे ती राहिली होती, दिवाळीत ती माझ्याबरोबर नव्हती आधी. मग ती अशी साडी आणलेली आहे तिच्याकडून, मला आवडली. मी ड्रेस घेतला होता पण ही साडी आवडली अशी म्हणून घेतली. तर फारसे लई किंमत नाही आहे तिची, रेट कमीच आहे, बसली पाचशे रुपयापर्यंत, पण छान आहे, आवडली म्हणून ही घेतली. हिचा ब्लाऊज मी शिवला, आता ही पण पिको राहिली करायची. तर ही पण साडी छान आहे, अशी आवडलेली होती म्हणून घेतली. अशा दिसतात ते साड्या घेते, आवडते म्हणून. आणि हे एक हे रक्षाबंधनला घेतलेली साडी आहे, भावांनी दिलेली. ही पण साडी छान आहे, अशी दिसते तुम्हाला, अशी साडी आहे. आणि आता सगळ्या साड्यांवर अशी छानशी अशी बॉर्डर बारीक बारीक खड्यांची यायला लागलेली आहे. साडी अशी वाटते, पण अशी इकडून पहा, हे पण साडी छान आहे. तर हे हिला पण पिको फॉल करायला टाकायचं आहे. फॉल आणते मी आणि घरीच फॉल बसवते मी. हे ही एक साडी आहे. अशा भरपूर साड्या आहेत आणि ए ज्याने की नाही ते नवीन साडी कधी दिसेल आणि कधी घालेल असं होतं. आणि हे बघा, ही स्वतः मी घरी दिवाळीला साडी घेतलेली आहे मला. का छान आहे का नाही पण साडी. आणि ह्याचे पण ब्लाऊज पण बघा तुम्ही, ब्लाऊज पण छान आला, सगळा खडीचा ब्लाऊज आहे. तो पण बाहेरच टाकणार आहे मी शिवायला, कारण संक्रांतीच्या आधी टाकावं लागेल, कारण संक्रांतीला गर्दी झाली की देणार नाही. हे असे ब्लाऊजला असे डिझाईन येते अशी ही, आणि बाकीची सगळे मग अशी ही खालच्या ह्याला येते बघ. ही पण साडी छान आहे, मला आवडली. मी ही स्वतः मी घेतलेली आहे घरी दिवाळीत. दिवाळीत साड्या मी दोन घेतल्या. अशी साडी आहे आणि सगळे स्टोन आहेत भरलेले तिला असे पूर्ण पदराला वगैरे, आणि छान वाटते का नाही. मी अजून नाही घातली, ब्लाऊज पण नाही शिवलेला. मला संक्रांतीला हळदी कुंकाला वगैरे घालता येईल. तर अशी ही साडी आहे. तर ही एक साडी आणि नंतर पुन्हा ही मला आवडली म्हणून हे पण मी स्वतःच घरी घेतलेली आहे साडी. छान आहे अशी डिझाईन. तर खूप महागाची साडी आहे, म्हणजे ही दीडपर्यंत साडी जाईल ही. आणि ही जे अजून मी ओपनच केलेली नाही आहे साडी. अशी साडी आहे ही. हिला पण पिको फॉल म्हणजे फॉल आणून बसवायचा, नाही तर घरी बसवलं नाही तर टाकेल. अशी ही एक साडी मला खूप आवडली ही साडी, म्हणून हे पण घेतली. स्वतः घरी दोन साड्या मी घेतल्यात. म्हणजे साड्या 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 घेती मम्मी तर लय ओरडती, म्हणते काय साड्या घेती काय माहिती तुला कळतच नाही. आणि हे आपण मुळचंदमधून आणलेले आहेत हे मी. छान आहेत. अजून तर घातलीच नाही, फक्त गावराईला साडी घातलेली आहे. ह्याच्या ब्लाऊज पण शिवून झालेत ज्यांनी घेतलेत की सेम घेतलेले आहेत आम्ही ह्या साड्या अशा तिघींकड पण आहेत आमच्या. तर कशी वाटते साडी, छान वाटते का नाही? तर मुळचंदमधून साडी घेतलेली आहे मी ही. ह्या तीन घेतल्यात मुळचंदमधून. ही एक आहे. अजून कुठे गेल्या? किती पण साड्या हो साड्याच घेऊ वाटतात दिसलं की, आणि घालायच्या नावाने बोंब, ड्रेस घाल गाऊन घाल असं होतं. ही पण एक आवडली मला. ह्या जोडी घेतल्या ते गौराईला मी नेसवलेल्या पाहिलं पण असं. ही गौराईला घेतली होती. हिची काठ पीठ खूप खूप छान आहेत असे. ही हिला पण पिको फॉल करायला टाकायचं आहे. ह्यात हे जे पण ब्लाऊज शिवायचे तर ह्याचे ब्लाऊज मी ओरख करून शिवणार आहेत. नवीन नाहीत का निघाले तसे. तिन्ही पण साड्याचे, त्या दोन्ही पण साड्याचे मी घरी नाही शिवणार. आणि हे एक मला आवडली म्हणून मी ही घेतली. ही पण मुळचंदमधूनच घेतलेली साडी आहे बघा. साडी ही खूप पण छान आहे आणि एवढी चापून चुपून बसती का नाही, लई छान बसतात. हल्ली आता साड्या चोपूनच बसायला लागल्यात, पहिल्या चोपून बसत नव्हत्या, कडक असायच्या का काही. आता छान होतं, पण पदरात प्रॉब्लेम येतो जरा, पदरात फुगती साडी आणि निर्यात वगैरे चोपून बसती साडी छान. ही पण मला आवडली म्हणून मी घेतलेली आहे साडी. मुळचंदमधनं साड्या घेतलेल्या होत्या ह्या तिन्ही पण. तर ह्या तिन्हीचे पण ब्लाऊज पण नाही आणि फॉल पिको पण नाहीत, काहीच नाही. तर साड्या खूप पडल्यात आणि मग म्हटलं एक तरी कमीत कमी हिचा ब्लाऊज शिवून आणावं, ही संक्रांतीला होईल घालायला. आणि ब्लाऊज पण आणि फॉल करून पण आणावं म्हटलं. आज आहे गुरुवार, जाता येईल आणि हे एक होईल. अशा साड्या माझ्या दिवाळीत आपण म्हणतो नाही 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 घेणार, पण दुकानात गेले आवडली साडी म्हणून ही घेतली एक, ती एक घेतली घरी. पुन्हा गौराई गणपतीला साड्या तीन घेतलेल्या मी. अशा साड्या झालेल्या आहेत आणि ह्या सिंपल आहेत आपल्या. तर त्या साड्यांचे ब्लाऊज पुन्हा अजून असं हे शिवून आणायच्यात. एक दोन साड्यावरचे शिवते, पण ह्या साड्यावरचे चांगले आहेत ना, ह्याला टेलरलाच टाकावं लागेल. शिलाई तर खूप वाढलेली आहे.
आणि सर्दी सुरू झालेली आहे, त्यामुळं थंडी बी चालू आहे, सर्दीच सुरू झाली म्हणते मी, सॉरी, थंडी चालू आहे, थंडी, त्यामुळंच सर्दी व्हायला लागलेली आहे. आणि सर्दीची मला ॲलर्जी आहे, लगेच हे होतं. तर चला आता गावात जाते, तेवढ्या साड्या पिको फॉल करायला टाकते. काय घरी बसवायला ते ते फॉल ब बसवून आणून बसवते, शिलाई मी घरी करते. आणि काय जे ब्ला ब्लाऊज आहेत ते शिवते आणि काय टाकते, जेणेकरून अजून नोव्हेंबर डिसेंबर एक महिना आहे, संक्रांतीला होऊन जाईल. तर चला बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा, आणि साड्या कशा आहेत त्या पण सांगा. चल बाय.